आपले खूप जुने गुरुबंधू ज्यांनी गुरुदेवांचा खूप सहवास घेतलेला आहे आणि गुरुवाणीचे पुस्तकं ज्यांनी सुरुवात केली ते आपले रसिकभाई संघराजका यांना भेटायला आज आम्ही आलेलो आहोत आणि ते त्यांच्या आठवणी सांगतायत.
एकच सेकंड.
तर हां हां
एकच मिनिट.
तुम्हाला सांगू का की आम्हाला हे महापुरुष आहेत हे माहीतच नव्हतं आणि काही काय म्हणा, महाराजांनी आम्हाला ओढून घेतलं. मी असा माझा जैनधर्मीय, पण मला तिथं कुठं स्वारस्य वाटलं नाही. परंतु मला श्रीकांत धर्माधिकारी एकदा म्हणाले, श्रीकांत धर्माधिकारी बंदुकी गाजवली होती आणि कॅप्टननी, आणि ते युद्धाचे अनुभव सांगितले त्यांनी आम्हाला.
हो हो, कॅप्टन
आणि त्यांनी सांगताना सांगितलं की महाराजांची कृपा होती म्हणून मी करू शकलो आणि मला मान मिळाला. तर महाराज कुठे आहेत? तर नगरमध्ये आहेत. पण नगर कुठं आहे? तर अशा टाकी शेजारी कुकडेवाडा आहे, तिथं आहे. म्हणजे तिथं कधी आम्ही गेलोच नाही आहे. ते मी तुम्हाला घेऊन जाईन. तर एकदा आम्ही तिथं गेलो. तर तिथं गेल्यानंतर गुरुदेवांचं दर्शन घेतलं आणि काही म्हणा, माझा जी भावना आली, तिथंच आपला तंबू, आता आपलं कुठं जायचं नाही, कुठं यायचं नाही, आपलं ठिकाण आलं आहे, आपल्याला इथंच आपल्याला आश्रय मिळणार आहे,
खूप छान, खूप छान.
आपली जे काही प्रगती होणार आहे त्याच्या कृपेने होणार आहे. आणि तुम्हाला सांगू का, गुरुदेवांची ती दृष्टी अमी दृष्टी आहे ना, तुम्हाला सांगू काय सांगू तुम्हाला, आम्ही दुकानावर यायचो ना, तर दुकानात आल्यानंतर आपण सगळं बसलेलो असतो सभा मंडपामध्ये, महाराज खुर्चीवर बसलेले असतात. तर 8:30 वाजता आम्ही येतो, आलो ना की महाराज जे आमच्याकडे पाहायचं आहे ना, इतक्या अमृततुल्य नजर असायची ना रात्रीच्या बैठकीला.
रात्रीच्या बैठकीला.
आणि तुम्हाला सांगू का, सकाळची बैठक आणि संध्याकाळची बैठक दोन्हीला मला परवानगी होती बसायची,
वा वा, खूप छान.
वा वा.
बाकी कोणाला नव्हती, मला बसायची परवानगी होती.
खरं आहे ते, रात्रीच्या बैठकीच्या लोकांना सकाळी परवानगी नव्हती.
आणि सकाळची होती आणि रात्रीच्या बैठकीला होती. पण तुम्हाला सांगू का, कुणाची दृष्टी पडायची ना तर तुम्हाला काय सांगायचं, आम्ही सर्व जग विसरून जायचो या आपण.
वा.
आणि तुम्हाला सांगू का की तो अर्धा तास कसा निघून गेला ते कळायचंच नाही आम्हाला, इतकं ते तुम्हाला सांगतो.
आपलं तुम्ही जे काही काही असं संकलन केलं त्याच्या गुरुवाणीचं सुरुवात कशी झाली ती पुस्तकांची?
प्रेम. हां हां, तुम्हाला सांगतो की गुरुदेव चांगलं बोलायचे ना, तर आम्ही काय करायचो, आधी लिहायचो नाही, पण घरी आल्यानंतर गुरुदेव काय बोलले ते आठवायचं नाही आम्हाला. तर आपण विचार, आपण इतकं चांगलं ऐकतो पण आपलं लक्षात राहत नाही, आपण लिहून घेतलं पाहिजे असं मनावर घेतलं. तर आम्ही गुरुदेवांना सांगितलं की आम्ही लिहून घेतलं चालेल का? तर तुमची मातृभाषा मराठी नाही आहे, मग आम्ही लिहून घेतो तो दाखवू, काही चूक असेल तर सुधारून घेऊ आम्ही. आणि त्याप्रमाणे आमची लिखाणाची सुरुवात झाली. गुरुदेव बोलायचे, आम्ही लिहून काढायचो, शॉर्ट फॉर्ममध्ये लिहायचो आणि मग आम्ही ते लिहून काढायचो. याप्रमाणे करता करता नंतर विचार आला की आपण याचं पुस्तक काढू. आणि ते पुस्तक आमच्याकडे एक आमचे दोस्त होते, त्यांना मी सांगितलं आपलं पुस्तक करायचं, ते कसं करायचं, आम्हाला पुस्तक कसं छापायचं माहीतच नव्हतं.
खरं आहे.
पण त्यांनी आम्हाला थोडं मार्गदर्शन केलं, सांगितलं असं करा तसं करा. आणि आम्ही गुरुवाणी नंबर 1 काढलं आणि गुरुदेवांना दाखवलं.
खूप छान.
गुरुदेव फार खुश झाले, फार छान झालं. अशा रीतीने एक नंतर एक सुरुवात झाली ती गुरुवाणीची.
ती सुरुवात झाली. आणि तुम्ही यात्रा पण खूप केल्या महाराजांबरोबर.
हां, तुम्हाला सांगू का, आम्ही दोघं भाऊ यात्रामध्ये, आता एक वर्ष माझं, एक वर्ष बटूबाईचं, अशा रीतीने आम्ही.
एक पहिली यात्रा कोणती झाली तुमची महाराजांबरोबर?
आधी तुम्हाला सांगतो की मला गाणगापूरचं महत्त्व माहीत नव्हतं.
ओ हो हो.
तुम्हाला सांगतो, मी काय करायचो, माझ्याकडे गाडी होती, त्या गाडीला घेऊन मी गाडी घेऊन बीडला मी मराठ्यांच्याकडे महाराज सोडायला जायचो, मराठा घरापर्यंत जायचो.
मराठ्यांच्या घरापर्यंत.
आणि मग महाराज मला म्हणायचे की या तारखेला मी बीडला येईल तेव्हा तुम्ही घरा या,
परत तुम्ही बीडपर्यंत जायचे आणि बीडवरून परत यायचे.
परत यायचो. पण गाणगापूरला गेलो नाही. गाणगापूरचं महत्त्व माहीत नव्हतं मला, तो पण माहीत नव्हतं आम्हाला.
हां हां.
काय पंढरपूर तेवढंच फक्त माहीत होतं, गाणगापूर आहे हे काही माहीत नव्हतं.
तेवढंच माहिती होतं. हां.
पण तसं पण एकदा काय झालं की महाराज मराठीच्या गाडीमध्ये निघाले, काही म्हणा रस्त्यात ती गाडीने तकलीफ दिली.
ओ हो हो.
आणि काय झालं, महाराज गाणगापूरला रात्री पोचले, उशीर झाला, त्यांना झोप मिळाली नाही, पुन्हा उपवासासाठी त्यांना उठावं लागलं, फार त्रास झाला.
उशीर झाला खूप.
तर काय झालं मग, जेव्हा पुढच्या वर्षी आलं ना, तर महाराज म्हणाले, रसिकभाई आता तुम्ही मला बीडपर्यंत यायचं नाही, थेट तुम्ही गाणगापूरपर्यंत पोचवायचं मला आणि तिथून तुम्ही मला न्यायचं.
वा वा वा. ती सेवा सेवा मिळाली.
हा, ती सेवा मला मिळाली आणि ती सेवा मी करत आलेलो आहे.
छान. अखंड झालं.
अखंड सेवा मी करत आलो आहे. नंतर काय झालं तो सांगतो.
एकदा अशाच आम्ही निघालो असताना आता ते गावाचं नाव माहिती तिथं आम्ही थांबलो.
असू दे, हरकत नाही, जे आठवेल ते.
तर गुरुदेव म्हणाले, रसिकभाई आज तुमच्या गाडी सेवा बंद. तर मी तर सांगलं, साहेब माझं काही चुकलं का, माझं काय काही झालं का? तर मग तसं नाही, आता माझी गाडी येणार आहे, मुंबईकर मला गाडी भेट देणार आहे, तर माझ्या गाडीमध्ये मी जाईन, तर तुमची सेवा बंद.
हो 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 हो. छान छान
पण हरकत नाही, मग तसं काय हरकत नाही, कारण तुमची गाडी येऊन राहिली ना.
छान छान, आनंद झाला तो.
तर तोपर्यंत मी त्यांना
तुम्ही अखंड गाणगापुरात आपल्याबरोबर यायचे.
गाणगापुरात मी त्यांना घेऊन जायचो. एक वर्ष
बटुकभाई यायचे.
बटूबाई उशिरा आले.
उशीर आले.
बटूबाईचं काय झालं की तो मनात नव्हता.
हां हां हां.
मी पण बटूबाई नंतर ते रंगले आणि मग ते रंगले आणि ते मग
नंतर रंगले मग. आणि आपले मुंबईचे भाऊ होते हसमुखभाई, ते
असोबाई ते त्यांना महाराज, पण एवढं त्यांचं हे नव्हतं,
म्हणजे तेवढा संबंध आला नाही जास्त महाराजांशी.
एवढा संवाद आला नाही त्यांचा.
तुमच्या दोघा बंधूंना जास्त हे झालं.
हां आमचं आता आम्ही त्यांना नगरवर आणि हां हां आणि तुम्हाला सांगू का, अशा टाकाच्या पाठी कुकळेवाड्यामध्ये होते ना, तिथून जेव्हा आपल्या लता निवासाला, तर सकाळी मी होतो त्यांच्याबरोबर, गुरुदेवाबरोबर होतो.
रोज रोजचं मिळालं. हो. दत्तात्रय निवासला. वा वा वा.
आणि ते आम्ही सगळं यात्रा करून आणि तिथे आलो आम्ही पालखी.
पालखीतून.
हा, आणि गुरुदेवांना ते सगळं माहिती आहे. आणि तुम्हाला सांगू का, हे जे देवस्थान जे पाय भरलं बहीण झाली ना, त्यावेळी मी हजर होतो का त्यावेळी त्या त्याच्या अगोदरपासून मी हां तर मग तुम्हाला सांगू का, अशा टाकीच्या पाठीमागं होते ना, नंतर तेव्हापासून मी काय केलं, देणगीची मला सांगितलं गुरुदेवानी की तुम्ही देणगी जमा करत जा पावती पुस्तकाचं.
वा वा. पायाभरणीपासून तेव्हापासून आपल्या पावती पुस्तकाचं
हां, आता तुम्हाला सांगू का की आजपर्यंत मी कधी कोणाकडे मागितले नव्हते.
कसं मागायचं आपण,
कसं मागायचं, कसे मागायचं, कसे हे करायचं, मला थोडं अवघड वाटत होतं. पण पण असं पण तुम्हाला का सांगू की गुरुवाची प्रेरणा होती ना, तर मी मला तसं काही वाटलं नाही.
भीड यायची, भीड वाटायची,
आणि मी सगळीकडे माझ्या जे संबंध होते ना, ते प्रत्येकाकडून मी देणगी आणली. नगरमधून देणगी आणणं फार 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 कष्टाचं काम आहे, त्या लवकर पैसे सुटत नाही आहे.
अवघड होतं, कठीण.
पण मी इतक्या ठिकाणी गेलो गुरुदेवासाठी मी देणगी मागितली.
चांगलं आहे. तुम्हाला जर बोलायला दम लागला सांगा बरं का, कारण प्रकृती हे ते पाहून
हां हां, नाही नाही नाही, दम लागत नाही. आता त्याप्रमाणे हां धन्यवाद.
ताण नको पडायला, दुसरं काही
नाही तर ते ठिकठिकाणी जाऊन देणगी मागितली. मी कोणतं माझं जिथे संवाद आली ना, त्या प्रत्येक ठिकाणी मी जाऊन पैसे पैसे हां हां
केलं तुम्ही. निधी संकलनाचं काम केलं. आणि मग सत्संगात कधी म्हणजे सुरू झालं किंवा कसं?
हां सत्संग जेव्हा सुरू झाला सुरूपासून आम्ही आहोत.
पहिल्या पहिल्या बैठकीपासून?
माझ्या वाटलं आहे आम्ही.
मला तर शांतीलालजी होते त्यावेळेस.
हा शांतीवती काटेल होते आणि नंतर श्रीकांत धर्माधिकारी, सगळं दीपक काटेल वगैरे सगळे होते.
मग दीपक शांताराम धोंगडे, ते बालकिसन सारडा, ते बालकिसन.
शांताराम घोगडे, शांताराम घोगडे, हां हा बालकिसन सारडा. तर याप्रमाणे सगळे जुने लोक आहेत होते. काही लोक आता नाही आहेत.
आता काय काळाची हे आहे.
हा काय बरोबर,
मी तेच म्हटलं की आज म्हणजे तुमच्याकडून खूप काही गोष्टी जुन्या आठवतील, जुन्या गोष्टी माहिती होतील.
हां बरोबर. अजून खरोखर काय काळ मी त्या आठवणीत रंगून जातो की आपलं पूर्वी कसं आपण गुरुसेवा केली,
बरं.
हो हो हो, खूप छान.
मला ते आठवतं तुम्ही. आणि गुरुदेवांचं सांगू का की त्यांनी मला काही म्हणा, त्यांनी मला कुठं कमी पडून दिलं नाही. मला
नाही, खरं.
खरं आहे, खरं आहे.
फार त्यांनी त्यांनी परीक्षा घेतल्या, त्यांनी परीक्षा घेतल्या आणि पण ते
तुमच्या परीक्षाही घेतल्या असतील.
पास केलं.
आणि तो सांगू का की मला कुठं कमी पडून दिलं नाही, ही गोष्ट नक्की.
खरं आहे, खरं आहे.
हां
आणि आम्हाला खूप म्हणजे कसं एक जुन्या आठवणी मला पण ते आठवत लागलं, कारण गाडीचं तुम्ही स्पेअर पार्टचे वगैरे हे सेवा करायचे, दुरुस्तीचे,
हां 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 बरोबर, हो हां हां. आणि ते आणि तुम्हाला सांगू का, प्रत्येक जन्मोत्सव जो साजरा झाला ना त्यावेळी हजार एक वर्ष भटू, एक वर्ष मी
हो.
जन्मोत्सवाला जायचे.
हा जन्मोत्सव. पण तुम्हाला सांगू का, हा एक जन्मोत्सव आंध्र प्रदेशमध्ये कुठं झाला आपला श्रीशैल्यम.
श्रीशैल्यम.
हा, तर त्यावेळेला माझा टर्न नव्हता, भटुबाचा टर्न होता. पण मी विचार केला की मी दुकान बंद करून जाईन, पण मला जायचं आहे.
वा,
तर तुम्हाला खरोखर सांगू का, दुकान बंद केलं आणि त्याचं जन्मोत्सवासाठी मी
पूर्ण म्हणजे न श्रीशैल्यम केलाच.
श्रीशैल्यमला आलो. हां, श्रीशैल्यम. मला ते राहवलं नाही, म्हणून नाही
आणि त्यानंतर मग बाहेर झालेच नाहीत जन्मोत्सव.
जन्मोत्सव झाले नाही.
बरं, मग मठातच झाले आपल्या इथे.
हां, मग त्याच्यावर मी तिरुपती बालाजीला गेलो होतो.
वा वा, खूप छान.
हां,
म्हणजे अनेक ठिकाणी यात्रा करायला मिळालं तुम्हाला.
हा त्याचा सहवास मिळाला.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हां हां हां.
भाग्यवान आहात.
आधी आम्हाला माहीत नव्हतं की हे काय गाणगापूर काय, हे काय काय करू, वाडी काय, काही माहीत नाही.
गुरुस्थान काय, गुरु वाडीला गेले होते.
हा, वाडीला जाऊन आलो आम्ही.
चांगलं आहे.
हां, वाडीला शांतीच्या गाडी सेवा असायची आणि गाणगापूरला आमच्या गाडी सेवा असायची.
हो, वाडीला शांतीलाल सर.
हां, असं होतं. आम्ही विभागून घेतलं होतं.
चांगलं आहे, सगळ्यांना संधी मिळाली.
तर वाडी, हां, वाडीला शांतिकांची सेवा करायचे, पण आम्ही होतो ना ते वाडीला बी आम्ही जायचो.
छान छान.
आणि तुम्हाला सांगू का की त्यांच्यामुळे मला लक्षात आलं. आणि तुम्हाला सांगू का, मनामध्ये सर्व ठिळकी होती माझ्या मनामध्ये, पण ती तिला वाव मिळत होता. पण गुरुदेवाच्या कृपेने तो मला वाव मिळाला आणि मला असं वाटतं की आयुष्यामध्ये मी काही करू शकलो.
आता हां.
आता तुम्हाला दुसरं सांगतो की आज माझं 92 वर्ष आहे.
हां, हां.
साधारणतः मागच्या जूनमध्ये मी आजारी पडलो आणि तुम्हाला सांगू का, मला फार मोठा स्ट्रोक आला होता.
हो, हो.
फार स्ट्रोक आला होता. पण तुम्हाला सांगू का, की गुरुदेवाची कृपा, मी वाचलो, नाही मी गेलो असतो त्यावेळेला.
छान. नाही, त्यांनी सांभाळलं.
हां, पण ते तुम्हाला सांगू का, मी वाचलो, त्यांनी मला वाचवलं.
खरं आहे.
आणि आता मी काय ठरवलं की आपलं जरा चांगलं काम करायचं, काय कोणाचं एक नाही दोन नाही काही नाही.
खरं आहे. आता नवीन लोक खूप यायला लागले, नवीन भक्त येत आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां हां, असं ना.
त्यांनी काय केलं पाहिजे नवीन भक्तांनी किंवा नवीन जे मुलं मुलं येतात, तरुण तरुण लोक वर्ग यायला लागला सेवेसाठी, तर त्यांना काय तुमच्याकडून काही त्यांना काय सांगाल तुम्ही त्यांच्यासाठी?
हां हां, तर तुम्हाला सांगू का, हे देव आहेत आपले, बस दुसरं काही तुम्ही सांगा, प्रत्येक देव आहेत.
वा, छान छान.
शरीर शरीर मानवाचं शरीर असतं ना, पण देव आहेत ते आपले, बस बस दुसरं काही नाही.
प्रत्यक्ष देव आहेत ते. छान.
ते ते तुमचं कल्याण करतील. तुम्ही त्या हे करा, त्याची आठवण करा, स्मरण करा, तुमचं दूर होईल ते.
वा, छान छान.
काही म्हणा, त्यांना स्मरण केलं ना तर दुःख दूर होतात, रस्ता मिळतो आपल्याला, काय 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 हे येतं आपल्याला.
छान छान.
हां
तुम्ही खूप चांगलं सांगितलं.
हां
तुम्हाला जास्त थकवा येऊ नये म्हणून आता इथं थांबू. परत आपण आपल्या आपल्या गप्पा मारू, फक्त रेकॉर्डिंग थांबवतो.
हां, ठीक आहे, चालेल.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
म्हणून चालेल.